नडली जी रूढी त्या माझ्या दात्याशी, माझ्या रयतेच्या राजाशी. आळली भीमान शिवबाच्या पायथ्याशी.
जय भीम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपला यूट्यूब चॅनल bhimsainik amarवरती स्वागत आहे. तर आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली मनुस्मृतीचे दहन केले होते. तर या स्मरता स्मरणार्थ आपण मनुस्मृति दहन दिवस म्हणून एक एडिटिंग करणार आहोत मित्रांनो. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला Alight motion application open करून घ्यायचे. Alight motion application open केल्यानंतर मित्रांनो तुम्ही एडिटिंग करू शकता. या व्हिडिओच्या Description मध्ये जाऊन तुम्हाला शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्टच्या लिंक दिसून जातील. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही डायरेक्टली Alight motion ॲप्लिकेशनमध्ये येऊन जाल मित्रांनो. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. तर सर्वात आधी असा इंटरफेस दिसल्यानंतर तुम्हाला जे बीटमार्क प्रोजेक्ट बीटमार्क प्रोजेक्ट असं नाव लिहिलेलं आहे मित्रांनो, याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं काही बीटमार्क येतील मित्रांनो आणि हा आपला रेक्टँगल दिसेल मित्रांनो. तो हा रेक्टँगल आपल्याला डिलीट करून टाकायचा आहे. त्यासाठी सर्वात आधी तुम्ही प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन तुम्हाला हा व्हिडिओ इम्पोर्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो, जो मी ऑलरेडी एडिट करून ठेवलेला होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा आपल्या इंस्टाग्राम पेजला रील्समध्ये दिसून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि इथे अपलोड करून द्यायचं आहे मित्रांनो. अपलोड केल्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करून वरती तीन डॉटवरती क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. क्लिक केल्यानंतर एक्सट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचं आहे. एक्सट्रॅक्ट ऑडिओ केल्यानंतर हा व्हिडिओ आणि हा रेक्टँगल दोन्ही सिलेक्ट करून डिलीट करून द्यायचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे डिलीट करून द्यायचं मित्रांनो. केल्यानंतर आता आपण पुन्हा प्लसच्या आयकॉनवरती जाऊन मीडियामध्ये जाऊन आता आपल्याला शिवाजी महाराजांचे फोटो ॲड करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण फोटो ॲड करून घेऊया. तर मी हा फोटो ॲड केल्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करेल आणि फिल कंपोजिशन एरिया करून घेईल मित्रांनो. अशा प्रकारे अशा प्रकारे केल्यानंतर पुढच्या बीटपर्यंत जाऊन हा फोटो आपल्याला पूर्ण फिल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण शेवटपर्यंत सर्व फोटो आपण फिल करून घेऊ. याच प्रकारे फिल कंपोजिशन एरिया करून पुढच्या बीटपर्यंत जाऊन पूर्ण फिल करून घ्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे शेवटपर्यंत आपल्याला फोटो फिल करून घ्यायचे आहे. तर सतरा पॉईंट पंधरापर्यंत आल्यानंतर आपल्याला इथे एक नवीन फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर खाली दिलेल्या शेक बीटमध्ये शेक शेक बीटमध्ये जाऊन आपल्याला जो हा ग्रुप आहे मित्रांनो, हा ग्रुप सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर या चिन्हावरती क्लिक करून आपल्याला ही लेअर कॉपी करून घ्यायची. लेअर कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन आपल्याला बीटमार्कमध्ये जाऊन सतरा पॉईंट पंधरापर्यंतचं येऊन ही लेअर या ठिकाणी क्लिक करून पेस्ट करून द्यायची मित्रांनो. तर अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर आता आपण एकोणावीस आल्यानंतर आता आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्यानंतर फिल कंपोजिशन एरिया करून याला पूर्णपणे फिल करून घ्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे फिल केल्यानंतर आता बाकीचे जे उरलेले फोटो आहे ते शिवाजी महाराजांचे ॲड करून घ्यायचे. तर अशा प्रकारे शेवटपर्यंत आपण शिवाजी महाराजांचे, गौतम शिवाजी महाराजांचे, बाबासाहेबांचे आणि मनुस्मृतीचे फोटो ॲड करून घेतले मित्रांनो. तर अशा प्रकारे लक्षात राहू दे मित्रांनो, सतरा पॉईंट पंधरा ते एकोणावीस दोनपर्यंत आपल्याला मनुस्मृतीचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे आणि एकोणावीस दोन ते एकवीस दहापर्यंत आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो ॲड करून घ्यायचे आणि बाकी सर्व फोटो शिवाजी महाराजांचेच ॲड करून घ्यायचे मित्रांनो. तर आता आपण पहिल्या बीटवरती यायचे मित्रांनो, म्हणजे शून्य शून्यला यायचे. शून्य शून्यला आल्यानंतर आल्यानंतर आपल्याला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून एक रेक्टँगल सिलेक्ट करून घ्यायचे मित्रांनो. रेक्टँगल सिलेक्ट केल्यानंतर वरती तीन डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. त्यानंतर कलरच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून आपल्याला हे जो काळा भाग आहे मित्रांनो याला पूर्ण तळाशी घेऊन सफेद भागाला वरती घेऊन जायचं मित्रांनो. अशा प्रकारे अशा प्रकारे केल्यानंतर आपण जो हा सफेद भाग आहे मित्रांनो याच्यावरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून आपल्याला हे पूर्णपणे ट्रान्समिट करून घ्यायचे अशा प्रकारे. अशा प्रकारे केल्यानंतर जे आपले वाक्य असतील मित्रांनो, लिरिक्स असतील ते पूर्णपणे ठळक दिसतील मित्रांनो. अशा प्रकारे करून या रेक्टँगलवर क्लिक करून याला शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचे मित्रांनो. पूर्ण फिल केल्यानंतर बाकीचा भाग कट करून पूर्ण फिल करून घ्यायचे मित्रांनो. पूर्ण फिल केल्यानंतर आता आपण पहिल्या बीटवरती येऊन बॅक येऊया मित्रांनो. बॅक आल्यानंतर शेक इफेक्टमध्ये जाऊन जे आपले हे वाक्य मित्रांनो, पहिलं वाक्य जे मी ऑलरेडी एडिट करून ठेवलेलं आहे मित्रांनो, याच्यावरती क्लिक करून थ्री डॉटवरती या, या चिन्हावरती क्लिक करून ही लेअर आपल्याला कॉपी करून घ्यायची. कॉपी लेअर केल्यानंतर बॅक येऊन आपण बीटमार्कमध्ये जाऊन ही लेअर सिम्पली इथे पेस्ट करून देऊया. तर अशा प्रकारे पेस्ट करून द्यायची मित्रांनो. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर आपल्याला पुढेही हेच लेअर पुन्हा पेस्ट करून द्यायची. पुन्हा पेस्ट केल्यानंतर आपण पुढलं वाक्य ऐकून घेऊया.
लढली जी त्या लढली जी त्या
तर पुढलं वाक्य ऐकल्यानंतर आपल्याला तर आपल्याला सिम्पली पुढलं वाक्य ऐकून घ्यायचं.
लढली जी त्या माझ्या दादाशी.
पुढलं वाक्य ऐकल्यानंतर या लेयर्सवरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन आपल्याला हे लेअर एडिट करून घ्यायची मित्रांनो. त्यासाठी फक्त हे जुनं वाक्य डिलीट करून घ्यायचं आहे आणि नवीन वाक्य आपण लिहून घेऊया.
तर अशा प्रकारे आपल्याला पुढलं वाक्य लिहून घ्यायचे. लिहून झाल्यानंतर बरबडच्या ऑप्शनवरती क्लिक करून हे आपण अशा प्रकारे लिहिलेलं आहे मित्रांनो. अशा प्रकारे असल्यानंतर याच्यावरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन आपण जे आपल्याला हवं तसं आपण असं त्याला आकार देऊ शकतो मित्रांनो. अशा प्रकारे सेंटरला घेऊन पुढच्या बीटपर्यंत जाऊन याला घड्याळाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे मित्रांनो आणि पूर्ण फिल करून घ्यायचे मित्रांनो. अशाच प्रकारे आपल्याला सर्व वाक्य लिहायची, त्यासाठी फक्त या लेअर या चिन्हावरती क्लिक करून ती लेअर पेस्ट करून द्यायची आणि पुढचं वाक्य ऐकून ही लेअर एडिट करून घ्यायची.
माझ्या रयतेच्या राजा.
जसे याच्यावरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन हे जुनं वाक्य डिलीट करून आपल्याला नवीन वाक्य लिहून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लिहून घ्यायचे मित्रांनो आणि बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत जाऊन घड्याळाच्या ऑप्शनवरती क्लिक करून पूर्ण फिल करून घ्यायचं. असं आपल्याला शेवटपर्यंत करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण सर्व लिरिक्स ॲड करून घेतलेले आहेत मित्रांनो. तर सर्व लिरिक्स ॲड केल्यानंतर आता आपण आपले नाव लोगो लावू शकतो मित्रांनो. त्यासाठी प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन आपण आपल्या पेजचे किंवा चॅनलचे नाव लिहू शकतो. मी अशा प्रकारे माझं पेजचं नाव लिहून घेतो आणि फॉन्टमध्ये जाऊन जो तुम्हाला आवडेल तो फॉन्ट तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि कलरमध्ये जो तुम्हाला पसंत असेल तो कलर तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. आणि अशा प्रकारे सेंटरला किंवा हवं त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता मित्रांनो. लावल्यानंतर यालाही शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचे मित्रांनो. पूर्ण फिल केल्यानंतर हे जे आपलं वाक्य आहे पूर्णपणे आपलं लोगो आहे पूर्णपणे व्हिडिओला लागू होऊन जाईल. त्यानंतर बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन जो हा सी सी मित्रांनो, ह्या सी सीवर क्लिक करून या लेअरवरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायचं आहे. केल्यानंतर बिटमार्कमध्ये जाऊन ही लेअर आपल्याला इथे पेस्ट करून द्यायची आणि यालाही पूर्णपणे शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार होऊन जाईल मित्रांनो. व्हिडिओ तयार झाल्यानंतर आता आपल्याला सर्व फोटोंना इफेक्ट ॲड करून घ्यायचे. इफेक्ट ॲड करण्यासाठी बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन जो आपला हा फोटो आहे मित्रांनो, या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन बिटमार्कमध्ये जाऊन हा इफेक्ट आपल्याला प्रत्येक फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट करत चालायचं आहे मित्रांनो. त्यासाठी सिम्पली आपल्याला प्रत्येक फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करत चालायचं मित्रांनो. असं आपल्याला प्रत्येक फोटोला करून घ्यायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे मी प्रत्येक फोटोला हा इफेक्ट ॲड करून घेतो मित्रांनो. तुम्हाला सिम्पली हा फोटो हा इफेक्ट प्रत्येक फोटोला ॲड करून घ्यायचा आहे.
फक्त या ग्रुपला ॲड करायचं नाही, त्या ग्रुपला ऑलरेडी मी ॲड करून ठेवलेला आहे मित्रांनो. फक्त आपण उरलेल्या फोटोंना हा इफेक्ट ॲड करून घेणार आहोत मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण शेवटपर्यंत सर्व फोटो, एकही फोटोच राहू द्यायचा नाही, सर्व फोटोंना हा इफेक्ट ॲड करून घेतला आहे मित्रांनो. लिरिक्सला आपण ऑलरेडी इफेक्ट ॲड करून ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे इफेक्ट आपला व्हिडिओ तयार होऊन जाईल मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा मित्रांनो. आणि पुढील व्हिडिओ भीमा कोरेगाववरून येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करून ठेवा, जेणेकरून येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येतील मित्रांनो.